आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
Jamner शहरातील गणेश विसर्जनाची तयारी पोलीस प्रशासन, नगर परिषद, महावितरण प्रशासन सज्ज. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. म्हणजेच गणेश उत्सवाचा सातवा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. याच दिवशी शहरातील विविध गणेश मंडळांकडून श्री गणेश विसर्जन सोहळा आयोजित करण्यात येणार असून यासाठी पोलीस प्रशासन, नगर परिषद प्रशासन, महावितरण सर्व शासकीय यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. सर्वात अगोदर आपण विसर्जनाची मिरवणूक मार्गक्रमणा कोणत्या मार्गाने होणार आहे ते पाहूया. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील जामनेर शहरातील सर्व प्रमुख गणेश मंडळे आपल्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज टी पॉईंट येथे एकत्र जमा होते. यानंतर विसर्जनाची मिरवणूक खालील मार्गाने पार पडेल. प्रामुख्याने गांधी चौक, माळी गल्ली, नगरखाना चौक, सोनार गल्ली. यानंतर मंडळे आपापल्या बाप्पाला घेऊन विसर्जन स्थळी म्हणजेच बोदवड रोड व हिवरखेडा रोडवर मार्गस्थ होते. विसर्जन मिरवणुकीला एक वैशिष्ट्य निर्माण व्हावे याकरिता मिरवणुकीत कला सादरीकरण व बक्षीस वितरण केले जाते. मिरवणुकीदरम्यान विविध गणेश मंडळांकडून शहरवासियांसाठी आकर्षक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्यात प्रामुख्याने लेझिम पथक, ढोल पथक, कला प्रदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम यांचे मुख्य आकर्षण पाहायला मिळते. नगरखाना चौक येथे मंडळांकडून सादर करण्यात येणाऱ्या उत्कृष्ट कला प्रदर्शनाला बक्षिसे देण्यात येतात. यावेळी बक्षीस वितरण सोहळा जामनेर येथील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दिले जातात. या मिरवणुकीतील बाप्पाच्या निरोपाला लहान मुले, महिला, तरुण, वृद्ध दर्शनासाठी उपस्थित झालेले मोठ्या संख्येने हजर असतात. विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर जामनेर नगर परिषद, पोलीस यंत्रणा आणि महावितरण यांनी आपापली तयारी पूर्ण केली आहे. वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस बंदोबस्त, CCTVद्वारे सर्वत्र निगराणी, महावितरणाकडून अखंडित वीज पुरवठ्याची हमी. याच पार्श्वभूमीवर जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कासार यांनी नागरिकांना आवाहन केले आहे व गणेश मंडळांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या आपण जाणून घेऊ. विसर्जन सोहळा पूर्णतः CCTV निगराणीत होणार आहे. मंडळांनी वेळेत मिरवणूक लाईनीत लागावे. मंडळांनी वेळेत मिरवणूक पूर्ण करून लवकर विसर्जन करावे. बोदवड रोड आणि हिवरखेडा रोडवरील विसर्जन स्थळी नेमलेल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांकडेच आपल्या बाप्पाला देऊन सुरक्षापूर्वक विसर्जन करावे. नियमांचे पालन न करणाऱ्या मंडळांवर कडक कारवाई केली जाईल. सर्वांनी बाप्पाचे विसर्जन आनंदात, सुरक्षिततेने पार पाडावे. MJ न्यूजचे सर्व गणेश भक्तांना व मंडळांना आवाहन. जामनेर शहरातील सर्व गणेश भक्त आणि मंडळांनी प्रशासनाच्या नियमांचे पालन करून विसर्जन सोहळा आनंदात, सुरक्षिततेने आणि शांततेत साजरा करावा, अशी MJ news तर्फे विनंती.
तर जामनेर शहरातला नेहमीप्रमाणे विसर्जन सोहळा आहे, मोठा विसर्जन सोहळा असतो, अनेक मंडळ यामध्ये सामील असतात. यावर तुम्ही नागरिकांना आणि जे मंडळ पथक आहे त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
जामनेरकरांना जामनेर पोलीस स्टेशनच्या वतीने आणि माननीय SP साहेबांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की जो सातव्या दिवशी जो गणपती उत्सव सोहळा आहे आपल्याकडं, तो आनंद साजरा करायचा सर्वांनी. मिरवणुकीत दारू पिऊन कोणीही थांबणार नाही. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे तर तुमचे प्रत्येक 20 ते 25 स्वयंसेवक पाहिजे त्याच्यात, जेणेकरून बाहेरचा माणूस दारू पिऊन धिंगाणा करीत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मिरवणूक ही वेळेवर निघाली पाहिजे. त्यामुळं मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्षांनी आत्तापासूनच जो बँड ठरवलेला आहे किंवा जे वाद्य आहे त्यांना वेळेवर बोलवून घ्या, जेणेकरून उशीर होणार नाही. नगरखान्याकडं पण जो टाईम दिला राहील त्या टायमातच केलं पाहिजे. जे स्टेजवर पदाधिकारी असतात नगरखान्याजवळ त्यांनासुद्धा माझ्या वतीने विनंती आहे का कोणताही मंडळ येईल त्याला जो टाईम दिलेला असेल तोच टायमाला तिथं येईल आणि त्या टायमानंतर ते काय 15-20 मिनटं जे नाचतील तिथं त्यानंतर पुढं गेले पाहिजे, जेणेकरून जे मागचं मंडळ येईल त्याला पण तिथं नाचायला भेटलं पाहिजे.
यात CCTV मार्फत निगराण ठेवले जाणार आहे, याबद्दल काय सांगा?
बऱ्याच ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने CCTV कॅमेरे ठेवण्यात आलेले आहे, पोलिसांच्या वतीने पण कॅमेरे ठेवण्यात येणार आहे. विनंतीने आहे का मागच्या वर्षाप्रमाणे शांततेत मिरवणूक झाली पाहिजे. 12पर्यंत टायमिंग दिलेलं आहे आपल्याला, त्या वेळेत मिरवणूक संपली पाहिजे. पोलिसांनी जर मंडळांना आव्हान केलं का मागचं मंडळ जवळ आलं आहे तुम्ही पुढे चला, तर त्या मंडळांनी सुद्धा ऐकलंच पाहिजे पोलिसांचं, कारण आम्ही जी सुरक्षा करतो ती सर्वांसाठी जामनेरमध्ये शांतता राहावं याकरता ही सुरक्षा केलेली आहे.
सर, साधारण मंडळ ज्या ठिकाणी आता गणपती बसलेले आहे तेथून काही असा टायमिंग ठरवून दिलेला आहे की बा त्या वेळेत तुम्ही तिथून निघावा तुमच्या स्थानिक वेळेवर?
प्रत्येकाला आपण टाईम दिलेला आहे, टायमानुसारच निघतील. फक्त जो बँड यायचा असतो, बँड आला नाही, बँडवाला उशीर झाला, ही मंडळाची जबाबदारी राहील. त्यांनी आत्तापासूनच मंडळाशी संपर्क करून बँड बोलवला पाहिजे.
विसर्जनाचे ठिकाण कुठं कुठं आहे सर?
रोडला विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. नगरपालिकेमार्फतीने लाईटची व्यवस्था होती, बोटची व्यवस्था करण्यात आली. जे पोहणारे लोक जे आहे, ज्यांना माहीत आहे गणपतीचं विसर्जन कुठं नेऊन करायचं, असे लोक पण आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा मंडळांना आव्हान आहे का ठराविकच लोक त्या बोटीवर बसून जा, अनेकांनी गर्दी करू नये तिथं, जेणेकरून त्या बोटची कॅपॅसिटी जर 5 लोकांची असेल त्याच्यात 10 बसतील तर दुर्घटना व्हायची शक्यता राहते. तर तिथं सुद्धा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खबरदारी घेतली पाहिजे. लहान मुलांना, महिलांना पाण्यापासून दूर ठेवावं ही विनंती. कोणी कायद्याचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी सर्वांनी.
MJ न्यूजच्या प्रेक्षकांना गणपतीबाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.